मित्रांनो, स्वागत करतो तुमचा माझ्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे जर्नी विथ रोशा. तर आज असं आमची पार्टी, तर चाललो आम्ही एका तयारी करू. तुम्ही म्हणताला शिडी कशाक, तर शिडी चिकनाक लागणारे टोप काढण्यासाठी मायारत ना म्हणून. कोथिंबीरची जुडी सोडून घेतलेली आहे आणि हडे यांनी पिशी सोडून घेतलेली आहे. होय होय ते टोप काढून घेतलेले होत, पण सगळ्या टोपात ह्यो एक टोप मोठं वाटाक लागलो, कारण कसा चिकन ह्याच्यात मावा होया, सगळ्यांका पुराक होया, म्हणून ह्यो मोठो टोप सिलेक्ट केलो. ह्यानी पण मस्तपैकी चिकन सुटी करून घेतलेला, हे कोथिंबीर सोडून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ह्यो चिकनचे पीस दाखवून सांगू लागलो, हे चिकनचे पीस फक्त माकाच भेटत नाही तर तुम्ही मार खाताला. त्याच्यानंतर इलो आम्ही लाकडा तोडू, पण देवा मात्र पुऱ्या ताकदीन लाकडा तोडू होतो, पण ताका लाकूड त्या काय तुटा होता. आणि मग काय हांडो दिल्याने माझ्या खांद्यावर, आणि ह्यो मात्र फुकटचे गजाली मारू होतो. पिशेत सामान वगैरे भरला आणि चिकन बघा कसला दिसता खतरनाक. ह्या चिकन वगैरे सगळा पॅक केला आणि चाललो आम्ही बाहेर. बाहेर वगैरे सगळा पडलो आणि जाग्यावर जाऊन पोचलो, पण पण थंय जाऊन गंमत मोठी झाली, ती तुम्ही पुढे ऐका. अरे ए माचीस आणलं,
होय, कशाला?
Best comedy of the year. सगळा आणला पण माचीस आणूक नाही. चला घरात पुन्हा आता. सगळ्यात कारणीभूत हो. आणि मग काय माचीस मग जाऊन घराकडनं आणला बाबा. आणि नंतर आग पेटवची माझ्यावर दिली, म्हटलं पेटवते बाबा नु आग, आणि शेवटी मी आग पेटवलंय. कचकच कांदा कापताना बोट सुरीत न वाचवली, हाताला चटका लागला इकडे तापवली. हे बघा चिकनची वाट बघित थांबलेले सगळे उपाशी मित्रमंडळ. चिकन बनवची तयारी मात्र जोरात चालू होती. मसाले बिसाले काय काय मारू होते भूतात, आमका त्यातला काय कळणार नाही, खाऊचा माहिती. ह्या सगळ्या झाल्यानंतर भूतूत चिकन घालूची येळ इली, तर चिकन बघलो तर भारीच दिसा होता. आणि त्यातला त्यात ह्यो असा आमचो सगळ्यात काम करणारा माणूस. आता या सुक्या तर झाला, आता बनवचो होतो रसो, म्हणून सगळे वाट बघू लागले दुसरीकडे आग पेटवची.
हडे रसो विसो बनवणं जोरात चालू होता, पण याच्यात उपाशी मित्रमंडळ मात्र शाप कंटाळलेला. पण त्याच्यानंतर जेवण झाला आणि बाहेर मग आम्ही वाईट दाट ठेवला आणि त्याच्यानंतर मग सगळ्यांनी जोक घेतला, सगळ्यांनी पोटभर जेवली. बघा तुम्ही आता पुढे. हे सगळे तर जेवले, मग हे काय पाठी रवलो आम्ही. मग शेवटला आम्ही जोक बसलो, जेवलो पोटभर आणि सगळं आवरून घरात जाऊची तयारी केलं.
आओ आओ रे, मेरे मेरे, मेरे पीछे आओ.
आओ रे, आओ रे, आओ रे.
आयो रे, आयो रे, आयो रे.
चला तर आजच्या पुरती एवढाच. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.